नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे. ते म्हणजे लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील, अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडेल की आम्ही e-kyc अजूनपर्यंत केलेली नाहीये, तर आम्हाला पैसे मिळतील का किंवा आम्हाला सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होतील का? तर काळजी करू नका. तुम्ही जर अजूनपर्यंत e-kyc केलेली नसली तरी देखील तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल आणि तुम्हाला जर मागील महिन्याचे पैसे मिळालेले असतील, मागील महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला असेल, तर सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये देखील तुमच्या खात्यामध्ये नक्की जमा होतील. पण पुढील 2 महिन्यामध्ये आपल्याला आपली e-kyc पूर्ण करून घ्यायची आहे. 2 महिने आपल्याला मुदत दिलेली आहे, त्यामुळे e-kyc नक्की करून घ्या, अशा प्रकारची माहिती देखील महिला व बालविकास मंत्र्यांनी दिलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही जर आत्ता e-kyc केलेली नसेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. पण लक्षात घ्या, आपली जर e-kyc अजूनपर्यंत झालेली नसेल तर लवकरात लवकर आपली e-kyc करून घेण्याचा प्रयत्न करा. आपली e-kyc आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये करू शकतो. हे कशा पद्धतीने करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्या व्हिडिओची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे आणि शेवटीला एंड स्क्रीनला देखील हा व्हिडिओ दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमची e-kyc लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तर लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसात म्हणजेच साधारण 10, 11, 12 आणि 13 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये नक्की जमा होतील. तर लाडकी बहीण योजनेतील पात्र बहिणींसाठी ही होती आनंदाची अपडेट. ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. आपल्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा झाले का कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.